सरकार खाते तुपाशी. अजित दादा न्याय दो, न्याय दो, अजित दादा न्याय दो, देवा भाऊ न्याय दो, अरे देवा भाऊ न्याय दो, न्याय दो, अरे एकनाथ दादा न्याय दो. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अरे मागणी आमच्या हक्काची, मागणी आमच्या हक्काची. ए शासको, ए शासको, होश में आके, अरे होश में आके, अरे बात तो तुमको, अरे बात तो तुमको, अरे न्याय तो तुमको, अरे न्याय तो तुमको नहीं देंगे तो, अरे नहीं देंगे तो आवाज दो. NHM अधिकारी कर्मचाऱ्यांचा, NHM अधिकारी कर्मचाऱ्यांचा. आमच्या आंदोलनाचा 11वा दिवस आहे. 19 ऑगस्ट 2025 पासून आम्ही इथे NRHM अधिकारी आणि कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन, बेमुदत कामबंद आंदोलन आम्ही इथे पुकारलेलं आहे. आज 11 दिवस होऊन गेले. पत्रावर पत्र काढते शासन आणि एकच म्हणतात की आरोग्य सेवा ही अत्यंत महत्त्वाची अत्यावश्यक सेवेमध्ये मोडली जाते आणि त्यामुळे तुम्ही आंदोलन मागे घ्या आणि तुम्ही कार्य म्हणजे आपल्या कर्तव्यावर रुजू व्हा आणि जर तुम्ही कर्तव्यावर रुजू झाले नाही तर तुम्हाला आम्ही प्रशासकीय कार्यवाही तुमच्यावर करू म्हणून. ज्या अर्थी आम्ही जे आंदोलन पुकारलेलं आहे हे आंदोलन आम्ही बिलकुल काय म्हणते कालबद्ध पद्धतीने पुकारलेलं आहे. शासनाला 14 दिवसाची जी कायदेशीर नोटीस द्यावं लागते ती आम्ही शासनाला कायदेशीर नोटीस दिलेली आहे आणि एवढं सगळं करूनही मग आम्ही बेकायदेशीर कसं झालेलो आहे? जर तुम्हाला शासनाला मला एकच सांगायचं आहे की जर आम्ही आता बेकायदेशीर झालो आहे तर तुम्हाला जेव्हा 14 दिवसाच्या आधी नोटीस दिली होती तेव्हा तुम्हाला जाग नाही आली का की हे NRHM चे अधिकारी आणि कर्मचारी इथे रस्त्यावर उतरणार आहे? तुम्हाला का लाज वाटत नाही? आज मला असं बोलावं वाटतंय, माझं रक्त असं फळफळून आलेलं आहे, उफांडून आलेलं आहे शासनाला, कारण आम्ही आतापर्यंत 11वा दिवस आहे आज आंदोलनाचा.
आम्ही अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आंदोलन केलं आहे, पण या शासनाला अजिबात जाग आलेली नाही आहे. शासन निव्वळ झोपी गेलेलं आहे. झोपी गेलेलं नाही आहे, ढोंगी शासन आहे. डोळे लावून तो बगळा जसा आहे ना, पाण्यामध्ये मच्छीची वाट पाहत बसते, एक डोळा लावून त्या मच्छीला वाटते का झोपला आहे, पण तो फक्त कधी येते आणि मी कधी त्यांना पकडतो असं झालेलं आहे. आमचं शासन, आमचं आंदोलन मोडण्यासाठी अधिकारी खूप मोठा प्रयत्न करत आहे. वरच्यावर पत्र येत आहे, रात्रीच्या 11-11 वाजता पत्र येत आहे. मग जर तुम्ही 11 वाजता पत्र आम्हाला कामावर रुजू होण्यासाठी देत आहे, तर मग आमची मागणीच काय आहे? क्षुल्लकशी तर मागणी आहे आमची. आम्ही 20 वर्षापासून लढून राहिलेलो आहे. एवढ्या कोविडच्या काळामध्ये आम्ही अत्यंत महत्वाची सेवा दिली, आमच्या जीवाची पर्वा नाही केली. महिना महिना आम्ही आमच्या लेकरांचं, नवऱ्यांचं तोंड नाही पाहिलं. तर मग एवढं सगळं करून जर तुम्हाला काही वाटत नाही आहे, आमची एकच तर मागणी आहे, द्या ना आम्हाला समायोजनाचा ऑर्डर. आत्ताच्या आत्ता आम्ही इथून उठून जातो सगळेचे सगळे. आणि देवा भाऊ, तुम्हाला सांगतो की तुम्हाला आमच्या गोरखभंडाचा पेढा आणून चारतो आम्ही चांगला मोठा. 1.25 किलो पेढा नाही तर तुमच्या वजनाच्या भारोभार पेढा चारतो आम्ही, पण आम्हाला पहिले ऑर्डर द्या. आता जर तुम्ही आम्हाला ऑर्डर दिली नाही, आजपर्यंत 11वा दिवस हा शिस्तबद्ध आंदोलन झालं, आता यापुढे आम्ही धिंगाणा घालून आंदोलन करू, एवढी माझी शासनाला हे आहे. आवाज दो, आवाज दो, समाज आमच्या हक्काचे, अरे समाज आमच्या हक्काचे, समान काम समान वेतन, समान काम समान वेतन. ए शासको, ए शासको, अरे होश में आके, अरे होश में आके, बात तुमको, अरे बात तुमको नहीं देंगे तो, अरे नहीं देंगे तो, मागणी आमच्या हक्काची, सरकार खाते तुपाशी, अरे सरकार खाते तुपाशी. आवाज दो, आवाज दो, ए शासको, ए शासको.